शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. 8, 9 आणि 10 जुलै दरम्यान हवामान खात्याने महाराष्ट्रातील काही भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाच्या अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. या 3 दिवसांच्या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, 8, 9 आणि 10 जुलै दरम्यान संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस या 3 दिवसांच्या दरम्यान होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसराला 8, 9 आणि 10 जुलैच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठ्या जोरदार अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये पुढील 3 दिवस मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. या भागांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री देखील पाऊस होईल. तसेच उद्यापासून पुढील 2 ते 3 दिवस संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढेल, मोठा जास्त पाऊस राहील. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये आज रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र उद्यापासून पुढील 3 दिवस मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला विदर्भातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झाले तर 8, 9 आणि 10 जुलैच्या दरम्यान महाराष्ट्रातील सर्वच भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे. पावसाचा जोर वाढणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.